लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा होता शूरवीर, महाराष्ट्राचा लाडका राजा होता शूरवीर. वंदितो आम्ही शिवराया, वंदितो आम्ही शिवराया, नमन आम्ही करीतो तव पाया, नमन आम्ही करीतो तव पाया. महाराष्ट्राचं बांधून तोरण बघा, वयाच्या सोळाव्या वर्षी आई जिजाऊच्या पोटी हे बाळ जन्माला आलं आणि वयाच्या सोळाव्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली का तर रयतेवरती होणारा अत्याचार, अन्याय याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी हातामध्ये तलवार घेतली त्या छत्रपती शिवाजी महाराजांना. बुवानी अतिशय सुंदर असा किस्से सांगितले, कारण मावळे तसे मुठभर होते, तानाजी, धनाजी, यसाजी असे मुठभर मावळे घेऊन महाराजांची स्वराज्याची स्थापना केली आणि त्या स्वराज्याचं तोरण बांधलं. म्हणून म्हणतो स्वराज्याचं बांधून तोरण शिवाजी राजानं स्वराज्य केलं स्थापन. मुघलांना धडा शिकवून, खानाला धडा शिकवून. बघा बुवानी अतिशय सुंदर गोष्टी सांगितल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं. फाजल खान शिवा काशीद, तसंच बघा एक उन्माद मातलेला मोघल म्हणजे बलाढ्य असा अफजल खान, त्या खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, एवढंच आपण इतिहासामध्ये वाचतो नाही का. पण त्या खानाचा वध करण्यासाठी माझ्या राजांनी तब्बल त्या खानाचा दोन वर्ष अभ्यास केला होता. किती? दोन वर्ष. अरे खान येणार महाराजांना माहिती होतं, आज ना उद्या खान आपल्या स्वराज्यात येणार, पण खान आल्यावरती त्याला भेटायचं कुठे, त्याची छावणी कुठे उभी करायची, एका एका गोष्टीचं नियोजन होतं बघा.
एका एका गोष्टीचं नियोजन माझ्या महाराजांकडे. फक्त एक नियोजन महाराजांचं चुकलं, ते म्हणजे स्वतःचा मृत्यू. त्या स्वतःच्या मृत्यूचं नियोजन महाराजांकडे नव्हतं बघा. झाला बाबा खान, खानाने विडा उचलला. अरे कोण लाएगा शिवा को? त्यावेळी दिल्लीच्या दरबारात त्या खानाने विडा उचलला, मैं लाऊंगा शिवा को, जिंदा या मुर्दा. झालं बाबा, खानाने सांगावा धाडला. महाराजांना हा हा म्हणता सांगावा हा भेटला. महाराजांना समजलं खान येतोय. तसा खान आपल्या स्वराज्यामध्ये आला. येताना सगळी देवदेवतांची मंदिरं विध्वस्त करत आला, आया बहिणींच्या अब्रू लुटत आला. अशा उन्मत्त झालेल्या खानाला धडा शिकवायचा आहे. महाराजांनी त्याला भेटण्याची जागा निवडली, तो प्रतापगड. प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या खानाची छावणी उभी केली. आता खान एकटा नाही आला होता, खान सोबत घेऊन आला तो सय्यद बांडा. आता सय्यद बांडा कोण होता? तर दांडपट्टा फिरवण्यामध्ये सय्यद बांडा सारखा दुसरा योद्धा नव्हता बघा. झाला बाबा, महाराजांना समजलं की सय्यद बांडा होतोय, म्हणून महाराजांनी निवडली दोन नावं फक्त. एक म्हणजे जीवा महाला नाभिक समाजाचा आणि दुसरा म्हणजे संभाजी गावची. ही दोन माणसं महाराजांनी निवडली. आणि झालं बाबा, खान त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छावणीमध्ये येऊन बसला. महाराज निघाले गडावरून. महाराजांनी त्या खानाला भेटण्याची वेळ निवडली भर दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटाची. आता एवढा मोठा राजा, स्वराज्यात एखादा दुश्मन गनिम आलाय, त्याला भेटण्याची वेळ का निवडावी? पण महाराजांची दूरदृष्टी बघा, बारा वाजून पस्तीस मिनिटाची वेळ एवढ्यासाठी की ज्यावेळी महाराज प्रतापगड उतरायला लागतील त्यावेळी त्या सूर्याच्या किरणामध्ये त्या खानाच्या छावणीतील खानाची हालचाल दिसावी. आणि जर का त्या खानाने वर नजर करून बघण्याचा प्रयत्न केला तर तीच सूर्याची किरण त्या खानाच्या डोळ्यात घुसावी, म्हणून बारा वाजून पस्तीस मिनिटाची वेळ झालं बाबा. महाराजांनी आई भवानीचा आशीर्वाद घेतला, मा जिजाऊचा आशीर्वाद घेतला आणि महाराज निघाले. शिवा महालाला घेतला, संभाजीला घेतला आणि महाराज गड उतरायला लागले. महाराजांनी जीवा महालाला बाजूला घेतला. महाराजांनी जीवाला काय सांगितलं? जीवा, तू माझ्यासोबत छावणीत यायचं, पण तू मला बघायचं नाही, तू त्या खानाला बघायचा नाही, तू बघायचा तो फक्त सय्यद बांडावरती लक्ष ठेवायचं. कारण ज्याप्रमाणे सय्यद बांडा दांडपट्टा फिरवण्यात माहीर होता, त्याचप्रमाणे माझा जीवा महाला दांडपट्टा माहीर दांडपट्ट्यात माहीर होता बघा. आणि झालं, महाराजांची आज्ञा शिरसावंद, जीवा निघाला. महाराजांनी संभाजी गावचीला घेतलं. संभाजी गावचीला सांगते, संभा, तुझं छावणीत काम नाही, तुझा छावणीत प्रवेश नाही, तू छावणीच्या बाहेर उभा राहायचो. जर का त्या खानाने माझा दगा केला तर त्या खानाला या प्रतापगडावरून जिवंत जायला द्यायचं नाही. त्या संभाजी गावचीने पण महाराजांची आज्ञा घेतली.
आणि संभाजी गावची पण निघाला. हा संभाजी गावची कोण होता बघा मंडळी. महाराजांनी त्या खानाला पाडला आणि महाराज निघाले, पण एकटा मावळा मागे राहिला होता. महाराज त्या संभाजी गावचीला शोधत होते, अरे तुम्ही सगळे आलात पण संभा कुठे? संभा काय करत होता? संभाला विश्वास नाही, खान मेला की जिवंत आहे. संभाने काय आणलं येताना? महाराज बघा आलो, पाठीमागे त्या खानाचं मुंडकं कापून आणलेलं होतं. हा तो संभाजी गावची झाला बाबा. महाराजांनी जीवाला घेतला, छावणीत प्रवेश केला. आता या सह्याद्रीच्या वाघाला बघितलं बरोबर खान ताटकन उठला, आओ शिवा आओ शिवा करत करत राजांना आलिंगन घातलं. राजाला आलिंगन घातलं आणि काय केलं त्या खानाने, एका हाताने मान दाबून धरली राजांची आणि दुसऱ्या हातात खंजीर काढला आणि राजांच्या पाठीत वार केला. पण नशीब बलवत्त अंगामध्ये चिलखत असल्यामुळे राजांना त्याचा खंजीरचा वार झाला नाही. पण महाराजांनी हेरलं, महाराजांनी हेरलं मंडळी की हा खान कशासाठी आलाय, हा खान स्वराज्यात कशासाठी आलाय. महाराजांनी हेरलं आणि डाव्या हातामध्ये वाघनख होती, त्या वाघनखाने त्या खानाचा कोथळा क्षणात बाहेर काढला. तो खान मंडळी त्या छावणीत खाली पडला. एवढं मात्र त्या सय्यद बंडाने बघितलं. आणि मंडळी लक्षात घ्या, त्या सय्यद बंडाचा दानपट्टा त्या छावणीमध्ये जरा जरा फिरू लागला. मंडळी लक्षात घ्या, त्या सय्यद बंडाचा दानपट्टा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिरच्छेद करणार. त्याच वेळी या जीवा महालाने त्या सय्यद बंडाचा हात दानपट्ट्यासहित निकामी केला. आणि त्यावेळी इतिहासामध्ये एक वाक्य करून राहिलं, ते वाक्य कोणतं? होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. धन्यवाद. या ठिकाणी छोटस महाराजांवरती एक गाणं घेतो आणि संपून टाकतो. गिरीशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमी लहरा गर्जा शिवाजी राजा. गिरीशी करी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमी लहरा गर्जा.
युगायुगाचा गडकंधार कवन चाकरी करी सरदार. युगायुगाचा गडकंधार कवन चाकरी करी सरदार. हर हर करी तरी कपारी, हर हर करी तरी कपारी, उधळला राजाच्या फौजा. हर हर करी तरी कपारी, उधळला राजाच्या फौजा. या ठिकाणी आमचे मित्र स्वप्नील गोसावी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद. या ठिकाणी तसेच पाटकर मसाले यांच्याकडून देखील एकशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद, धन्यवाद. मंडळी, बरंच सांगण्यासारखं होतं पण वेळेअभावी दोन्ही बुवांना आवर्त घ्यावं लागतंय. पुन्हा कधी वेळ आली या विरार नगरीमध्ये तर नक्कीच या ठिकाणी जे असेल जे आहे ते ऐकवण्याचा प्रयत्न करणार. बुवांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिन्ही विशाल भाऊ मसूरकर अतिशय सुंदर बाऱ्या होतात आणि चांगला देण्याचा प्रयत्न करतो, कारण एकेही बाजूला जी भजनाची परंपरा कुठेतरी वेगळ्या मार्गाने जाते त्या परिस्थितीत आम्ही पूर्ण भजन सादर करण्याचा नेहमी आमचा प्रयत्न असतो. पण नक्कीच पुढच्या वेळ या ठिकाणी यायला मिळालं या विरार नगरीमध्ये तर नक्कीच पूर्ण करू. धन्यवाद. पवनते हाती अंगी तलवार, होऊनी राजा कृष्ण बलस्वार. कापुनी येऊना करीती दैना, मातीत मिळाल्या पैसा. कापुनी येऊना करीती दैना, मातीत मिळाल्या पैसा. हा श्री हंगर यांच्याकडून हे पाचशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सम्राट ऑर्डर यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय महेश मसूरकर यांच्याकडून दोघांनाही शंभर शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. स्वीकारतो, आभार मानतो, धन्यवाद, धन्यवाद. भवानी आईच्या कृपा वरद, निर्भय खानाचा करुणी वध. भवानी आईचा कृपावरद निर्भय खानाचा करुणी वध. कपुनी येऊन करीती दैना मातीत मिळाल्या फेना. कपुनी येऊन करीती दैना मातीत मिळाल्या फेना. आ फिरता परी उगवला तारा तिन्ही रहरा करता शिवाजी राजा. जय गा शिवाजी राजा. राजू पोटे, राजू पोटे आदरणीय राजू पोटे कोल्हापूर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज दोघांचं मी एक गाणं घेतो. हा, दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर हा एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. जनतेने जनतेचा राजा महाडी घोषित केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. जनतेने जनतेचा राजा महाडी घोषित केला. असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले कोकण पुण्यभूमीवर. असे नरमणी दोन शोभले कोकण पुण्यभूमीवर. या ठिकाणी पुनश्च एकदा एकशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलं या गाण्यासाठी. त्या राजधानीवरती येऊ दे, येत नाही, माझा सामान गेला तरी जमा झाला तरी झाला, पण ते इलेश आपण हरिनाम बंद नको करूया. त्या राजधानीवरती भगव निशान आहे, त्या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. या ठिकाणी या गाण्यासाठी प्रवीण सर सरवणकर आणि गजानन आनंद सरवणकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले. लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले, काय सन्माननीय रमेश शिंदे आणि शरद शिंदे यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. आभार मानतो, स्वीकार धन्यवाद. त्या शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. त्या मर्द मराठांची, त्या मर्द मराठांची, म्हणून ताठमान आहे, म्हणून ताठमान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राचा आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. रायगड किल्ला महाराज. सन्माननीय सुरेंद्रजी पळसमकर यांच्याकडून हे बहुमूल्य असं एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. आभार मानतो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय नाही म्हणजे आज आमका भजनच करूक मिळत नाही, म्हणून आता हे येडेपिसे झाला. आणि महाराज म्हटल्यावर अंगात रक्त ज्याचा सळसळत नाही तो मराठी माणूस नाही. कारण पहिला मानाचा मुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना झालाच पाहिजे. पहिला मानाचा मुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना झालाच पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर प्रत्येकाला या ठिकाणी जय महाराष्ट्र हे बोलावंच लागेल, जय महाराष्ट्र हे बोलावंच लागेल. म्हणून म्हणतो बघा, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार. जरा जोरदार टाळ्या आमच्या साऊंडवाल्यांसाठी. खरोखर गेम तुमच्या राणीत अतिशय सुंदर, खरोखर आयुष्यभरात असा साऊंड कुठे भेटला नाही, देवा शपथ. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार, शिवबाचा अवतार. वीर शिवाने शूर शिवाने, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार, शिवबाचा अवतार. जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्यासाठी शिवरायांनी दरी घोडे रमविले मावळे. स्वराज्यासाठी शिवरायांनी दरी घोडे रमविले मावळे. रायरेश्वराच्या त्या मंदिरी शपथ घेतली शिवरायाने. कडे कपाळी नाद गुंजला, कडे कपाळी नाद गुंजला, कडे कपाळी नाद गुंजला, वाघाचा दल आला, वाघाचा दल आला. जय भवानी जय शिवाजी. आधी लगीन त्या कोंढाण्याचा, मग माझ्या हो रायबाचा. बघा आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. बघा रायबाच्या लग्नाचं सांगावा घडला होता. स्वतः सांगावा तानाजी घेऊन गेले. ज्यावेळी पत्रिका दिली स्वराज स्वराज्याच्या शिवबाकडे, त्या तानाने पत्रिका दिली. त्यावेळी महाराज विचारतात, ताना रायबाचं लगीन तू खुशाल लाग तुझ्या रायबाच्या लग्नाच्या गडबडीला, आम्ही जातो कोंढाणा घ्यायला. आता त्या जागेवर तुम्ही आम्ही असता होतं, महाराज जावा तुम्ही. काय सांगितलं बघा महाराजांनी सांगितलं, राजे आधी लगीन म्हणालो कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असे मावळे राजांसोबत होते. म्हणून म्हणतो बघा, आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मग माझ्या हो रायबाचं.
आधी लगीनच्या कोंढाण्यात मग माझ्या हो रायबात. फतेखानाशी जाऊनी भडला तानाजी गड जिंकून आला. गडाला पण सिंह गेला, गडाला पण सिंह गेला. स्वप्न जिजाऊच केलं साकार, स्वप्न जिजाऊच केलं साकार. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी भजनाची सांगता करतो. रात्रंदिवात रात्रंदिवस रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकला होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकला होते अंगणात. दिव्य स्वरूपी सडा टाकलं होते अंगणात. अलख म्हणून भिक्षा मागत आले दारात.
दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अलख म्हणून मी भिक्षा मागत आले दारात. दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, ज्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. हा रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. या ठिकाणी पुनश्च एक हात मैत्रीचा तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल पुनश्च आभार.